नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज खास दुपारच्या जेवणाच्या वेळेस ताईंनी माझ्यासाठी अंडा बिर्याणी बनवली. तर आता मी पहिली नाही का पहिला घास घेणार आहे. तर बिर्याणी छान अशी बनलेली आहे, स्पायसी आहे. मला स्पायसीच आवडते बिर्याणी, कोणत्याही नॉनव्हेज पदार्थ मला स्पायसीच आवडते. सोबत अंडेही नाही का मी घेतलेला आहे थोडा. तर अशा पद्धतीने दुसरे मी बाईट घेतलेली आहे. छान असे नाही का कप बिर्याणीचा फ्लेवर आहे, छान अशी टेस्टी झालेली आहे. सोबत टमाटर एक नंबर तोंडी लावायला आणि कांदे पण आहे. मला नुसतं नाही का भात खाऊचं नाही वाटत, त्यासाठी मी अर्धा कोर भाकरी घेतलेली आहे. बिर्याणी कशी छान झालेली आहे का, त्यासोबत भाकरीचा एक नंबर फ्लेवर येत आहे. तर अशा पद्धतीने मी आता ही बिर्याणी आता खाणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी बिर्याणी झालेली आहे आणि छान अशी म्हणजे दिसायलाही खूप छान वाटत आहे आपली बिर्याणी. तर अशा पद्धतीने मी सोबतील नाही का कांदे आणि टमाटर पण खात आहे. ताई पण माझ्यासोबत ही खात आहे. सगळ्यांनाच ही बिर्याणी खूप आवडली. मी काकालासुद्धा दिलेली आहे आणि आमच्या शेतातलं नाही का जे काम करणारे लोकं आहे, आमचे कामगार आहे, त्यांनासुद्धा ही बिर्याणी नाही का जो खायला दिलेली आहे. त्यांना ही बिर्याणी खूप आवडली. शेतात खूप कामं आहे, त्यामुळे आमच्या शेतातही काम करणारे लोकं आहे, त्यांनाही आम्ही बिर्याणी दिली, त्यांनाही ही बिर्याणी खूप आवडली. तर सोबत जर कांदा असेल तोंडीला वाटतो, कोणतेही नॉनव्हेज पदार्थ खायला खूप छान वाटतो. तर अशा पद्धतीने आम्ही ही बिर्याणी आता आला एन्जॉय करत आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि असेच नॉनव्हेजचे पदार्थ तुम्हालाही खायला आवडत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. तर अशा पद्धतीने आम्ही ही बिर्याणी खाऊन घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सोबत ते जर आपण त्यामध्ये जर आपण एक अंडा थोडासा तोडून त्यासोबत जर आपण का नाही का राईसमध्ये टाकला तर एक नंबर फ्लेवर येत आहे. तर अशा पद्धतीने आणि छान अशी मसालेदार बिर्याणी झालेली आहे. हे थोडीशी तिखट आणि थोडंसे मतलब नाही का पण टेस्टी आणि मीठ पण यामध्ये बरोबर आहे आणि सोबत भाकरीसोबत ते एक नंबर लागत आहे बिर्याणी. तुम्ही कधी बिर्याणीसोबत नाही का भाकरी खाल्लेली आहे का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी अशी बिर्याणी नाही का खात आहे. सोबत जर आपण थोडासा अंडा नाही का तोडून जर नाही का त्या राईससोबत खाल्ला तर एक नंबर फ्लेवर येत आहे. आणि विशेषकर म्हणजे जर आपण शेताच्या नाही का वातावरणात जर आपण खाली बसून शेतामध्ये जर आपण दुपारच्या वेळेस खाल्ली छान अशी हवा नाही का निसर्ग वातावरणात जर आपण कोणतेही नॉनव्हेज पदार्थ खाल्लं आणि त्याला बनवले आपण शेतात तर छान असं नाही का मतलब आपल्याला नाही का छान असं नाही का टेस्ट येते आपल्या जो पण आपण पदार्थ बनवतो नॉनव्हेज असो या व्हेज असो, छान असा नाही का वाटतो आपल्याला खायला पण. तर अशा पद्धतीने आम्ही मी खाऊन घेतल्यासोबत थोडंसं आता मी कांदाही खाऊन घेत आहो. थोडंसं तोंडी लावायला आपल्याला लागतेच, कांदा असो निंबू असो. तर निंबू तर आता अवेलेबल नव्हता आपल्या शेतामध्ये, त्यामुळे मी आपण कांदेने टमाटरच नाही का कापले. तर अशा पद्धतीने अंडेही छान असे कसे कट मारून आहे अंड्याला, त्यामुळे नाही का बिर्याणीचा जो फ्लेवर आहे राईसमध्ये जो पूर्ण अंड्याचा मिक्स झालेला आहे, त्यामुळे एक नंबर नाही का टेस्ट आलेला आहे बिर्याणीला. तर अशी हे आपण खाल्ले सोबत भाकरी तर खा, त्याच्यासोबत जर नाही का थोडीशी आपल्याला आम्ही शेतकरी लोकांना थोडं तरी भाकरी पाहिजे दुपारच्या जेवणाच्या वेळेस. तुम्ही भात खा किती खाल्ला तरी आमची काही भूक जात नाही, त्यामुळे आम्ही थोडीशी भाकरी अर्धा कोर का राव काय ना सोबत जर त्याच्यासोबत बिर्याणीसोबतही आज आम्ही म्हणजे भाकरी खाऊन बघितली तर छान असा टेस्ट येत आहे. जे शेतकरी लोक आहेत त्यांना जर दुपारच्या जेवणाच्या वेळेस जर नाही का थोडंसं म्हणजे कांदे निंबू असो काही नाही का तोंडी लावायला असो आणि सोबत नाही का असं म्हणजे चटाकेदार नाही का काही नॉनव्हेजची नाही का पदार्थ असेल तर नाही का खायला जेवण तो एक दोन भाकरी छान जास्तच जाते आणि खायलाही नाही का निसर्ग शेताच्या वातावरणात छान असं वाटतो. तर अशा पद्धतीने आम्ही हे पूर्ण जी बिर्याणी आहे ते खाऊन घेतलेली आहे. छान अशी बनलेली आहे बिर्याणी. काकाने सुद्धा ही बिर्याणी खाऊन बघितली आहे, छान असा टेस्ट आलेला आहे. आमच्या शेताच्या काम करणाऱ्या लोकांनाही ही बिर्याणी खूप आवडली आहे. तर अशा पद्धतीने आता आपली बिर्याणी संपतही आलेली आहे. सोबत भाकरीचं खायला ती एक नंबर लागत आहे. तर आता आपली भाकरीचा आपण अर्धा कोरच घेतलेली होती, कारण बिर्याणी आपल्याला थोडी ना थोडी तरी नाही का भाकरी लागतो दुपारच्या जेवणामध्ये, अर्धा कोरी खाणार आहोत, नाहीतर आपल्याला जेवण केल्यासारखं वाटत नाही. तर अशा पद्धतीने मी भाकरी त्याच्यासोबत खाऊन घेतली आणि आपलं थोडंसं हे राहिलेलं होता बिर्याणी भात, तोही खाऊन घेतला. तर अशा पद्धतीने आपलं आता दुपारचं जेवण छान प्रकारे होत आहे आणि आता झाल्यातच आहे. तर अशा पद्धतीने मी जेवण करून घेतलं दुपारचं. जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हालाही माझे असे ब्लॉग आवडत असेल जेवणाच्या रिलेटेड तर नक्की आम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर I hope तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला असेल. Thank you for watching. धन्यवाद.